पण महत्वाचं आहे. मागच्या काही दिवसात काही चुकीच्या आणि बीडकरांची बदनामी करणाऱ्या गोष्टी ह्या आपल्याला थांबवायच्या. त्यासाठी आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन काम करायचं. ते नुसतं अजित पवारांनी भाषणामध्ये सांगून होणार नाही. त्यामध्ये बळीराम, तू आणि तुझी सगळी टीम, सगळे युवकचे माझे पदाधिकारी, सगळे तालुका अध्यक्ष, सगळे माझे सहकारी यांनी समाजा समाजामध्ये, जाती जातीमध्ये झालेला दुरावा हा आपल्याला संपवावा लागणार आहे. थोडं रेकॉर्ड मी काल रात्री एस पी ला फोन करून रेकॉर्ड वेगवेगळ्या मान्यवरांचं मागितलं. त्यामध्ये आपण ज्यावेळेस लोकांना सांगतो असं वागलं पाहिजे, त्यावेळेस आपल्या अवतीभोवती देखील चुकीच्या प्रवृत्तीची लोक असता कामा नये आणि ती खबरदारी एक मला झेड कॅटेगरी असल्यामुळे पोलिसांचं पण आहे, पण आपल्या कार्यकर्त्यांचं पण आहे, प्रमुख देखील मान्यवरांचं आहे.